तर आम्ही आलो होतो फणस काढायला आणि आम्ही काढलीत मोजून पाच फणस. त्याच्यामध्ये आहेत तीन बरके आणि एक कापा फणस. तर आम्ही फणस एका ठिकाणी ठेवलेत. तर फणस एका ठिकाणी ठेवून झाल्याच्या नंतर आम्ही चाललो आता वरती मावशीच्या घरी.
गावातली घरं जुनी
बघू शकता आम्ही आलो आता आंबाव पकडेवाडीमध्ये.
मातीची
तर हे गावातलं घर कशा पद्धतीने तुम्ही बघू शकता, कौलारू घर आहे.
माती जुन्या पद्धतीची.
आणि हे घर बघू शकता, जुन्या पद्धतीचं घर आहे. घरात कोण राहत नसावं बहुतेक. तर कोकणात आल्याच्या नंतर घरांची पद्धत ही थोडी वेगळी बघायला मिळते. आणि फायनली आम्ही आता पोहोचलोय मावशीच्या घरी.
बंद कर.
हां,
व्हिडिओ एडिट कर ना, तुम्हाला इथून फिरवायला माझ्यावर.
तर आम्ही आता पोहोचलोय मावशीच्या घरी. तर थोडं पाणी वगैरे पितो, त्याच्यानंतरच घरी जाऊ, कारण कोकणामध्ये सध्या उन्हाळा पण चालू आहे आणि पावसाळा पण चालू आहे. तर पाण्याची गरज जास्त आहे. चला मग पहिले पाणी पिऊन घेऊया. सो फायनली आपले फणस काढून झालेत आणि आपण आले मावशीच्या घरी. आणि मावशीच्या घरी चाललो आपण आता. तर आम्ही आलो आतमध्ये आता आणि थोडं पाणी पिऊन घेतोय, कारण अकराच्या नंतर गावामध्ये खूप ऊन असतं. तर उन्हातून मी आता फणस काढून आले तर थोडं पाणी पिऊन घेतलं आहे, कारण कोकणामध्ये कोकणातील पाणी हा एक असा विषय आहे जो मनाला एकदम गारवा देतो. आणि पाणी पिऊन आपलं झालं आहे.
व्हिडिओ झाले तुम्ही विचार मला डिलीट करायला पण कंटाळा येतो.
किती असेल, किती पन्नास एक असेल ना?
मोजून वीस काढल्यात.
एका ब्लॉगसाठी दीडशे व्हिडिओ आले ना, दीडशे एकशे अठ्ठावन्न मला अजून लक्षात आहे.
आपल्या यूट्यूबला जास्त सपोर्ट करणारे आपले हर्ष भुव भुवड, बरोबर ना?
जुळे.
हर्ष जुळे.
हा तुला हा मारणार आहे हा युट्यूबर सर्वांना. बोलतो.
हम्म.
हा नको, इथेच खातो आता.
इथेच खावे ना.
काय ते काय ते इथे
व्हिडिओ कशी फोडताना व्हिडिओ काढे, फोडता येते.
गणेश कुठं आहे?
तर मित्रो, आम्ही आलो होतो आता मावशीच्या घरी. तर एक कोकणामध्ये कोणत्याही घरी गेल्याच्या नंतर, म्हणजे एखाद्या रिलेटिव्हच्या घरी गेल्याच्या नंतर एक पद्धत असते की त्या ठिकाणी त्या व्यक्तीला पाणी आणि चहा विचारली जाते.
एक तीर्थ मिळालं बुवा.
तर आम्ही आता आलो आहे, पाणी तर घेऊन झालं आहे आमचं. तर आता आम्ही इथून चहा पिऊनच घरी जाणार आहे.
खतरनाक एकदम बाबाजी.
पण आम्हाला मागाशी एक पिकलेला फणस मिळाला, तर आम्ही तो फणस आता इथे या ठिकाणी खाऊन घरी जाणार आहे, कारण घरी न्यायला काय अर्थ नाही त्याच्यामध्ये, कारण तो फुटला आहे पूर्णपणे.
तेच
तर आता तो आम्ही फणस खाणार आहे आणि त्याच्यानंतर आम्ही घरी जाणार आहे.
तुला घरी न्यायचं
तर बघूया आपण नक्की फणस कसा फोडला जातो. चला मग. तर फणस खायला सुरुवात होते, पण आधी बघूया फणस कशा पद्धतीने फोडला जातो.
पोरा
खुर्ची नको रे, खुर्ची कशाला?
तर हा फणस आहे जो आम्ही मगाशी काढताना फुटला होता.
चीक लागला ना.
तर फणस थोडाफार फुटला आहे, कारण तो पूर्णपणे पिकला आहे.
नाही, फोन फोड म्हणून जाऊ. हा काय
तर आता आम्ही एक चार ते पाच ते सहा जण आम्ही आता तो खाणार आहे बसून.
फोडला नाही, व्हिडिओ कशी काढणार?
मला वाटत नाही फोडायची गरज आहे, कारण तो आधीच फुटला आहे.
या इकडून ये, इकडून ये बाबा.
तर फणस खायला सुरुवात झाली. हा कुठला फणस आहे?
बर का
बारका फणस आहे. मगाशी किती आम्ही चार कापे काढले होते आणि एक बारका, नाही चुकलं काहीतरी,
या मामा, या मासा निकेची फळ काढूया काय आपण?
हा, चार बरके एक कापा.
चार बरकेने एक कापा काढला होता. तर चार बरक्यामधला एक बरका फुटला, तो हा फणस आहे जो आता आम्ही खातोय.
या मध्ये तरी हा झाला पाहिजे,
हा असा.
मध्ये बसायला पाहिजे.
तुझ्या आईला पिशवीत भरून खालते.
पिशवीत भरून नेण्यापेक्षा चारकण घेऊन जायला चांगलं आहे.
काढ आता, काढ इकडे काढ.
या फणसाच्या आटल्या आहेत.
वड इकडे.
चार चार काढले. काय काय
ते हे आहेत काय ते वेगळे पेंदे पोपटाची पिंग चार पेंदे.
फणस निलामात
त्याची भाजी बनवता येते.
हां, तर आपण आताच आपला फणस खाऊन झाला आहे आणि ज्या फणसाच्या आपण आता आटल्या फणस खाऊन झाल्याच्यानंतर इथे काढून ठेवल्यात, तर ह्या फणसाच्या आटल्या, त्याला मी फणसाच्या बिया एक प्रकार आहे तो, त्याला आटल्या असं म्हटलं जातं. तर ह्या आटल्यांची भाजीसुद्धा केली जाते कोकणामध्ये.
अटुल.
हां, तर याला याला काही मुलं अटूल देखील म्हणतात. तर ह्या ज्या बिया आहेत फणसाच्या, नाही
नेताय का आटल्या त्या? तू नेता तिकडं पिशवीतनं देव.
नाही नको,
खा, शिजून खा, नाही भाजून.
हां, जसं की आता बोलल्या काकी, तुम्ही ऐकलं, तर ह्यांची भाजी देखील केली जाते फणसाच्या बियांची.
भाजी पण मस्त होते त्याची.
तर कोकणात असं कुठलंच फळ नाही जे खाल्ल्याच्या नंतर वेस्ट जातं. असं एक फणस फळ जे कोकणात खूप मोठं देखील आहे आणि त्याचा प्रत्येक भाग कोकणी माणसाच्या उपयोगासाठी येतो. तर आपला फणस खाऊन झाला आहे.
जा धुवून ये, नाही तर देव हा टावेल.
तर मित्रो, आपण आज आलो होतो आंबा पकडवाडीमध्ये फणसासाठी. तर आपला रात्री प्लॅन झाला होता की आपण जाणार होतो फणस काढण्यासाठी. तर आपण येऊन फणस या ठिकाणी काढलेत आणि एक फणस जो फुटला होता तो आपण खाऊन देखील झाला आहे. तर आता आमचे फणस काढून झालेत. तर आम्ही चार बरके आणि एक कापा फणस काढला होता, त्याच्यातला एक फणस फुटला होता, तो आम्ही खाल्ला आहे. तर फणस खाऊन झाल्याच्या नंतर फायनली आपला आजचा जो व्हिडिओ होता तो या ठिकाणी एंड होतो आहे, कारण आपला आजचा आजचा जो व्हिडिओ होता तो फक्त आणि फक्त फणस काढण्यावरती होता. तर फणस काढून आपले झालेत आणि फणस खाऊन देखील झाला आहे. तर आता आम्ही इथून घरी चाललो आहे फणस घेऊन. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि महत्त्वाचं म्हणजे लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण फणस नक्की तुम्हाला कसा वाटतो, त्यानंतर कोकणातील फणस सगळ्यात मोठं फळ आहे, तर फणसाबद्दल तुम्हाला काय वाटतं हे देखील कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तर भेटूया मग पुढच्या व्हिडिओमध्ये. चला तर.